नमस्कार मित्रांनो, अंगणवाडी भरती 2025ची प्रतीक्षा करणाऱ्या सर्व महिलांसाठी एक अतिशय आनंदाची अशी बातमी आहे. अंगणवाडी मदतनीस पदासाठी मोठ्या प्रमाणात भरती होणार आहे. काय आहे या भरतीची संपूर्ण माहिती, पात्रता, अटी शर्ती, मानधन आणि अर्जाची अंतिम तारीख, हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तसेच आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत धुळे शहरातील बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प यांच्या अधिपत्याखाली अंगणवाडी मदतनीस पदासाठी अर्ज मागवण्यात आले आहेत. ही भरती सरळ सेवा पद्धतीने म्हणजेच बाय नॉमिनेशन पद्धतीने होणार आहे. धुळे महानगरपालिकेच्या नागरी प्रकल्पाअंतर्गत येणाऱ्या अंगणवाडी केंद्रामध्ये ही भरती होणार असून त्या विशिष्ट भागातील स्थानिक महिला उमेदवार यांनाच या पदासाठी अर्ज करता येणार आहे. होय, अर्ज करण्याची अंतिम मुदत ही 22 एप्रिल 2025 आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज लवकरात लवकर पाठवावा. महत्त्वाचं म्हणजे राज्यातील अंगणवाडी मदतनीस पदांची एकूण 14,690 पदं लवकरच भरली जाणार आहेत. मित्रांनो, अशी माहिती खुद्द महिला आणि बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. त्यांनी काय सांगितलंय ते बघा. राज्यातील जिल्हा परिषद अंतर्गत ग्रामीण आणि आदिवासी प्रकल्पातील अंगणवाडी केंद्रांमध्ये 13,907 पदं रिक्त आहेत. त्या शहरी प्रकल्पांमध्ये अजून 783 पदं भरायची आहेत. त्यामुळे एकूण 14,690 पदांची भरती करण्यात येणार आहे, असे अदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. ही भरती 31 ऑगस्ट 2025 पर्यंत पूर्ण करण्याचे आदेश हे राज्य सरकारने दिले आहेत. म्हणजेच तुम्हाला भरपूर संधी आहे, पण तयारी आतापासूनच करावी लागणार आहे. मित्रांनो, या पदावर काम करणाऱ्या अंगणवाडी मदतनीसांना राज्य सरकारकडून ठराविक एकत्रित मानधन हे दिलं जातं. हे मानधन प्रकल्पानुसार वेगवेगळं असू शकतं. सध्या मानधनात वाढ होण्याची शक्यता देखील आहे, कारण सरकारकडून नवीन पॉलिसीवर विचार सुरू आहेत. म्हणूनच जर तुम्हाला समाजासाठी काम करण्याची इच्छा असेल, लहान मुलांसोबत काम करण्यात आनंद वाटत असेल आणि सरकारी योजनांमध्ये सहभागी व्हायचं स्वप्न असेल, तर ही संधी तुम्हाला नक्कीच उपयोगी ठरू शकते. अर्जासाठी लागणारी संपूर्ण माहिती आणि अर्जाचा नमुना लवकरच संबंधित प्रकल्प कार्यालयात किंवा महानगरपालिकेच्या अधिकृत वेबसाईटवर प्रसिद्ध होणार आहेत. म्हणूनच तुम्ही जर पात्र असाल तर आजच तयारीला लागा. शेवटी या संधीचा फायदा घेतल्यास तुम्ही केवळ नोकरी मिळवणार नाही, तर समाजातील अनेक छोट्या जीवांच्या आयुष्यात प्रकाश पेरू शकणार आहात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात एक नवीन संधीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.